जय महाराष्ट्र माझ्या बांधवांनो, महाराष्ट्रातील सगळ्या बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. जर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत नाव नोंदणी करायचं असेल तर तुम्ही ते घरबसल्या तुमच्या मोबाईलद्वारा तुम्ही करू शकता. एका मोबाईलवर एकच माणसाचं तुम्ही नाव नोंदणी करू शकता. आता घरकुलचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने नोंदणी करायची आहे ते जाणून घेऊ. कुणाचे सर्वेक्षण करायचे आहे? बेघर व कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबांचे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आवास प्लस सर्वेक्षण दोन हजार अठरामध्ये तयार करण्यात आलेली प्रतीक्षा यादी प्रायोरिटी लिस्टमध्ये समाविष्ट न झालेले परंतु सध्या स्थितीत पात्र असलेले कुटुंबांचे तुम्ही तुमच्यासमोर एक वेबसाईट ओपन होईल. पहिले तुम्ही गुगलवर जा, P M A Y G हे सर्च करा. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्यासमोर स्क्रीन ओपन होईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता रेड क्रॉसमध्ये आवास प्लस दोन हजार चोवीस सर्वे आहे. त्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने दोन आयकॉन ओपन होतील. दोन लिंक, दोन नंबरची आणि तीन नंबरची लिंक असेल ते म्हणजे ॲप लिंक आहे. ते दोघी लिंक तुम्ही गुगलवरून डाउनलोड करून घ्या. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपोआप ते दोघी डाउनलोड होतात. ते डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला पुढे काय करायचं आहे, ते डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला पहिले बघून घ्या की सर्वेक्षण दोन प्रकारचे आहे. सर्वेक्षण दोन प्रकारचे आहे. आता सेल्फ सर्वे आपल्याला करायचा आहे. सेल्फ सर्वेमध्ये स्वतःचं सर्वे स्वतः करायचा आहे. एकदम इझी आणि सोपी पद्धत आहे मित्रांनो, तुम्ही देखील घरबसल्या करू शकतात. त्यानंतर इथे बघू शकता आपण फोन ओपन केल्यानंतर select your location log in type असं दाखवलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित आपण इथे सर्च करायचं आहे. आता इथे आपल्या आय डीवर ग्रामसेवक लॉग इन दाखवलेलं आहे, पण तिथे आपल्याला स्वतः आपलं लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला भाषा निवड करून घ्यायची आहे. आपल्या ॲपची भाषा निवड करा. त्यानंतर आपल्या ॲपला व आपल्या कॅमेऱ्याला व आपल्या लोकेशनला अलाव असं करा. त्यानंतर अलाव केल्यानंतर तुम्ही बघू शकता असं संरक्षण येईल. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे फिल करायचा आहे. आधार कार्ड नंबर फिल केल्यानंतर तुम्हाला आधार कार्डवर एक ओ टी पी येईल. मित्रांनो तिथे बघू शकता तुम्ही ओ टी पीची वाट पहा थोडं पाच मिनटं. ओ टी पी झाल्यानंतर के वाय सी प्रक्रिया येतं. कॅमेरा ओपन झाल्यावर स्वतःचा चेहरा गोलाकार भागामध्ये व्यवस्थित निश्चित करून डोळे उघड झाप करावे. आधार कार्डाची डाटा दिसल्यानंतर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण होईल. अशा पद्धतीने K Y C complete successful येईल. त्यानंतर तुम्हाला एक पिन जनरेट करायचा आहे. लॉग इन करता पिन तयार करण्याची पर्याय येईल. सदर पर्यायाचा वापर करून आपल्या सोयीचे चार अंकी पिन तयार करा.
नेहमी लॉग इन करण्यासाठी तोच नंबर लक्षात ठेवावा. त्यानंतर तुम्ही बघू शकता स्टार्ट न्यू सर्वे. आता इथे तुम्हाला स्टार्ट न्यू सर्वेवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची location G P S permission द्यायची आहे. ती ऑन केल्यानंतरच तुम्हाला पुढची प्रोसेस करता येईल व तुम्ही जिथे जिथून फॉर्म भरताय तर तुमच्या घरामध्ये बसूनच तुम्ही फॉर्म भरा. सर्वेक्षणला मॅप केलेल्या ग्रामपंचायत यादीत येईल. ग्रामपंचायत व गाव निवडून नेक्स्ट बटन क्लिक करावे. कुटुंबाची नोंदणी सुरू करण्यासाठी ॲड न्यूवर क्लिक करावे. कुटुंबाची नोंदणी सुरू करण्यासाठी ॲड न्यूवर क्लिक केल्यानंतर पुन्हा सर्वेक्षण होईल. म्हणजे ज्या सर्वेक्षणाखाली जी ग्रामपंचायत मॅप आहे त्यांनी त्या ग्रामपंचायतमध्ये पात्र कुटुंबाचे संरक्षण करावयाचे आहे. त्यानंतर तुम्ही पुढीलप्रमाणे सगळी माहिती बघू शकता. अशा पद्धतीने तुमच्यासमोर फॅमिलीचं म्हणजे कुटुंब प्रमुखाची माहिती येईल. आता कुटुंबात तुमचा प्रमुख कोण आहे, आई वडील यांची संपूर्ण माहिती अशा पद्धतीने तुम्हाला भरायची आहे. तुम्ही बघू शकता कुटुंब प्रमुखाचे नाव, आधार क्रमांक, जॉब कार्ड क्रमांक, लिंग, सामाजिक श्रेणी, वय, वैवाहिक स्थिती, वडिलाचे पत्नीचे नाव, मोबाईल नंबर. तुमच्या घरात जर कोणी अपंग असेल त्यांची माहिती व्यवस्थित भरा. त्यानंतर तुम्हाला कुटुंब प्रमुखाची माहिती सेव्ह करायची आहे. माहिती सेव्ह केल्यानंतर तुम्हाला पुढीलप्रमाणे ॲड फॅमिली मेंबर असा ऑप्शन येईल. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर चार प्रकारे तुम्ही बघू शकता. इथे सेव्ह केल्यानंतर कुटुंबाचे नातेसंबंध टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता कुटुंबातील एका सदस्यांची लाभार्थी म्हणून निवड करण्यात येते. फॅमिली डिटेल्स सेव्ह केल्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करणे. जर कुटुंबामध्ये स्त्री सदस्य असेल तर बाय डिफॉल्ट त्यासमोर चेकबॉक्स क्लिक मार्क असेल. ज्या सदस्यासमोर टिक मार्क असेल त्याच सदस्यांची ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. तशाच पद्धतीने अर्जदार ई के वाय सी प्रक्रिया सुरू करण्यासाठी कॅमेरा ओपन झाल्यावर स्वतःचा चेहरा गोलाकार भागामध्ये व्यवस्थित निश्चित करून डोळे उघडझाप करावे. आधार कार्डचा डाटा दिल्यानंतर ई के वाय सी पूर्ण प्रक्रिया होईल. त्यानंतर तुमच्यापुढे सक्सेस मेसेज येईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता माझ्या लाडक्या बांधवांनो, बँक अकाउंट डिटेल तुमच्याकडे मागण्यात येते. आता बँक अकाउंट डिटेल तुम्हाला माहितीच असेल, ती बँकेची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे द्यायची आहे. लाभार्थीकडे बँक डिटेल नसल्यास चेकबॉक्स क्लिक करून भविष्यात सदर बँक डिटेल भरता येईल असं तुम्हाला करता येईल. त्यानंतर शाखेचं नाव, त्यानंतर तुम्ही बँकेचे प्रकार अशी व्यवस्थित माहिती इथे भरून घ्या. त्यानंतर ही माहिती सेव्ह करून घ्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता घरासंबंधित काही प्रश्न तुम्हाला या ॲपमध्येच विचारण्यात येतात, जसे की सर्वेक्षण करत असलेलं हे घर तुमचा मालकीचा आहे का, भी भिंतीचं प्रमुख साहित्य आहे का, छताचा प्रमुख साहित्य आहे का, खोलीची संख्या आहे का, शौचालयाची सुविधा आहे का. तर तुम्ही इथे व्यवस्थित सगळ्या ऑप्शनला नाही म्हणा, एखादंच ऑप्शन तुम्ही यस म्हणायचं आहे. तुमच्याकडे जे असेल तशा पद्धतीने तुम्ही इथे खरी खरी माहिती भरून टाका. ते खरे माहिती भरल्यानंतर तुम्हाला पुढीलप्रमाणे ऑप्शन ओपन होईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे घर मिळतात. आता पात्र आणि अपात्र कोण कोण होऊ शकता यामध्ये लिहिलेलं आहे. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी थोडंसं गॅप घेत आहे मित्रांनो. हे तुम्ही व्यवस्थित आपल्या व्हिडिओला पॉज करून वाचून घ्या. पुढीलप्रमाणे हे वाचल्यानंतर घरासंबंधित प्रश्न परत एकदा तुम्हाला अजून विचारण्यात येतात. त्यामध्ये तुम्ही व्यवस्थित बघा की कोणतेही सदस्य सरकारी नोंदणीकृत बिगर कृषी उद्योग आहे का, कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला पंधरा हजारपेक्षा जास्त पगार आहे का, किंवा तुमच्या घरात आयकर भरणारे कोणतेही सदस्य आहे का. ही संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे. याच्यामध्ये तुम्ही बसत असाल तर तुमचं फॉर्म सबमिट होणार नाही. त्याच्यानंतर बघू शकता आदामी आदिवासी समूह, तुम्ही आरक्षणात बसता का, आरक्षित असुरक्षित आदिवासी गट निवड करणे, कोलाम, कातकरी, माडिया, तुमच्याकडे घर बांधण्यासाठी जागा आहे का, यादीनुसार विशेष असुरक्षित आदिवासी गट, कायदेशीर मुक्त केलेले बंधुआ बंदीपत्रिक कामगार, असे संपूर्ण तुम्ही असाल तर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करा. ही माहिती भरल्यानंतर त्यानंतर सध्या राहत असलेल्या घराचा तुम्हाला फोटो द्यायचा आहे. फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. पंधरा मीटरपर्यंत मोबाईल लोकेशन ऑन असावे. रिमार्कमध्ये ओल्ड हाऊस लिहून नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्या फोटो असा काढायचा आहे व तो फोटो अपलोड होऊन वरती जाईल. घर बांधण्यासाठी प्रस्तावित जागेचा फोटो काढून अपलोड करणे. त्यानंतर मोबाईल लोकेशन तुम्हाला शंभर टक्के ऑन ठेवायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आता बघू शकता जर तुम्हाला पुढीलप्रमाणे थ्री डी इमेज तुमच्या जागेवर पाहायचं असेल, कशा पद्धतीने घर बनवता येतील तुम्हाला बनवायचं आहे तर, तर तुम्ही ते फोन असं ठेवून थ्री डी मॅपिंगसुद्धा बघू शकता घर कशा पद्धतीने बांधलं जाईल. त्यानंतर तुमच्यासमोर या कुटुंब मोबाईल ॲपमध्ये भरलेले सर्वेक्षण सर्व माहिती तुमच्यासमोर दिसेल. माहिती पी डी एफ स्वरूपात तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्यानंतर तुम्हाला जे परमिशन मागत आहे ते व्यवस्थित इथे टाका. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती सेव्ह करायची आहे. त्यानंतर व्हेरीफाय आधार व व्हेरीफाय जॉब कार्डवर क्लिक करावे. त्यानंतर कुटुंबाचे रजिस्ट्रेशन I D create होईल आणि सर्व्हर सेव्ह सक्सेसफुल असा स्क्रीनवर मेसेज येईल. अशा प्रकारे तुमचं सर्वे कंप्लीट होऊन जाईल. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर बघू शकता सुधारित तुम्ही पुढील प्रमाणे बघू शकता की तुम्हाला दहा प्रकारचे लाईन दिलेले आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, जर याच्यात तुम्ही बसत असाल तर तुम्हाला घरकुल मिळणार नाही. याची संपूर्ण माहिती घ्या आणि अशाच माहितीसाठी सबस्क्राईब our channel. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.